तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे नंदाच्या पोरा. मग या भगवंताच्या खोड्या सगळं त्या ठिकाणी त्या गवळणीनं खंत करून त्या भगवंताला म्हणते की बाबा, हा तुझा जो व्यवहार आहे, हा तुझा जो काही खोडेपणा आहे की हा, मग हा त्या ठिकाणी त्या भगवंताचा हा खोडेपणाला त्या ठिकाणी ती गवळण त्या ठिकाणी कंटाळून म्हणते की बाबा, हा खोडेपणा आमच्या अंगलट येतोय, कारण तू जे काही करतोच आहेस ते तुझ्या मनाला काहीतरी फार बरं वाटते, परंतु ते बरा नाही हा खेळ म्हणते. कारण त्या गवळणीनं त्या भगवंताला म्हणते की बाबा, माझ्या संसारामध्ये त्या ठिकाणी मला बंधनं आहेत, मला सासू आहे, मला सासरा आहे, माझी नणंद आहे आणि हे सगळ्या जणी मिळून त्या ठिकाणी माझ्या नवऱ्याला सांगतात बरे नाहीत, म्हणून ह्या तुझ्या खोड्या सगळ्या बंद कर आणि तू माझ्या घराकडे येऊ नको आणि असला त्या ठिकाणी मला कंटाळा आणण्याचा तू प्रयत्न करू नको. मग अशी गवळण त्या ठिकाणी या गवळणीच्या माध्यमातून त्या भगवंताला म्हणते की बाबा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा. मग पुढे म्हणते की बाबा, येऊ नको तू माझ्या घराला.
हा.
मग का म्हणते, तुला असं जरी ऐकायचं नसेल ते बाबा सहज सांगल्यानं माणूस ऐकायला गेलं तर म्हणते की तुझ्या बाबा हात जोडतो, आता तू माझ्या घराला येई नको, आम्हाला कंटाळा आणू नको, आम्हाला कदर आणू नको. मग त्याच पद्धतीनं या ठिकाणी ही गवळण त्या ठिकाणी म्हणते भगवंताला की बाबा, या ठिकाणी असल्या तुझ्या वागण्यानं, असल्या तुझ्या खेळण्यानं, खोडेपणानं मला त्या ठिकाणी संकट येतील, मला कोणतरी बरी नाही म्हणल. कारण ही गवळण म्हणते की बाबा, तुझी सगळीकडे निंदा आहे, म्हणून तुला नाही रे माझी कदर, सोडिला तू माझा पदर. तुला नाही रे माझी कदर, सोडिला तू माझा पदर. हरी सांगते तुला छेडू नको मला, हरी सांगते तुला छेडू नको मला. नंद नंदन मुरली वाला रे, जा रे जा रे तू नंदाचा पोरा, जा रे जा रे तू नंदाचा पोरा, जा रे जा रे तू नंदाचा
जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, जा रे जा रे तू नंदाच्या पोरा.
डोईवर माझ्या गोरसाचे माठ, हळूहळू चढते मथुरेचा घाट. नको मला, हरी सांगते तुला, छेडू नको मला. जा रे, जा रे तू नंदाच्या पोरा. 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 जा रे, जा रे.